इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय आले आहे। फर्निचर घेऊन ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू

आणि त्या ठिकाणी सामंजस्य तोडगा निघेल आणि महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही सर चर्चा अशी आहे की मुंबईमध्ये आणि कोकणात शिवसेनेचं असं म्हणणं आहे की आम्हाला आघाडीवर सुद्धा राज्यात इतर ठिकाणी पाहिली तर तुम्ही आघाडी घ्या म्हणजे जास्त जागा घ्या त्याच्याबद्दल चर्चा चालू आहे आधारावर निर्णय घेतला जाईल आणि त्या पद्धतीचा आम्ही पुढे जाऊ आणि मला वाटतं की तीस आणि एक तारखेला दोन्ही दिवस हा प्रश्न सुरू काँग्रेसची किती जागेवर मागणी आम्ही त्या सगळ्या म्हणून चर्चा करतोय त्याच्यामुळे त्याला काँग्रेस किती मागणार किंवा उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष किती मागणार किंवा शरद पवार साहेबांचा पक्ष किती मागणार ही चर्चा नाही मेरिटच्या आधारावर जे काही त्या ठिकाणी निर्णय होतो ते चित्र आपल्या समोर गेले मुंबईच्या जा दोन जागांचा प्रश्न दिल्ली हायकमांडला जाण्याची चर्चा हे मायकाळा आणि वर्सोवा नेमकं काय गणित आहे गणता काँग्रेस अल्पसंख्याक उमेदवार देण्याच्या तयारीत आहे का असं काही दिल्ली हायकमांडला उमेदवाराचं असं कुठले डिसाईड नाही आम्ही सगळ्या उमेदवारांचे अर्ज मागवलेले त्यांची सर्वे पण आता यायला सुरुवात झालेली आहे त्यामुळे मायनॉरिटीचा माणूस दिला पाहिजे की दुसरा दिला पाहिजे असं कुठलीही चर्चा नाही ज्याचं मेरिट असेल आमच्या उमेदवाराचं त्याला त्या ठिकाणी तिकीट दिलं जा दादा आज पुण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते आणि बोलताना त्यांनी सांगितलं की विरोधक बदलापूर आरोपीला फाशी द्या अशी मागणी करत होते आता आरोपीला मारल्यानंतर पण ते टीका करत आहेत त्यामुळे बंदूक शोपी साठी आहे का असा प्रश्न मी विचारला होता त्यामुळे ते यावरून देखील तुम्हाला बोलता येतात मला ते एकनाथ शिंदे असतील की देवेंद्र फडणवीस असेल त्यांची आता किव यायला लागली हे बदलापूर घटनेच राजकारण होऊ शकत नाही असं विरोधकाकडून अनेकदा सांगितलं सत्तेमध्ये बसलेली लोक या बदलापूरच्या घटनेचं राजकारण करतात आता जो गुन्हेगार होता तो शिंदे होता ज्या पोलिसांनी मारलं तुपन शिंदे खासदार शिंदे मुख्यमंत्री शिंदे एकाच जिल्ह्यामध्ये सगळे शिंदेच शिंदे आता मूळ प्रश्न आहे की राजकारण आम्हाला करायचं नाही आहे शाळेमध्ये लहान मुली या सुरक्षित आहेत हे आता सिद्ध झालेलं आहे हे निस्तं एक बदलापूरची घटना नाही तर महाराष्ट्रामध्ये विविध घटना या प्रकारच्या झालेल्या आहेत म्हणजे स्वतः फडणवीसाच्या गावामध्ये सुद्धा ही घटना या प्रकरण झालेली आहे एका मुलीला तिच्यापेक्षा लहान बहिणीच्या समोर त्याच्यावर अत्याचार करताना ही घटना आपण पाहिलेली आहे राज्यात असं कुठलाही बघा पुण्यामध्ये आता घटना अजून गरम नाही तिथं पण एका शाळेत कॉलेज शिकणाऱ्या मुलीवर अत्याचार झालेला ती घटना पुढे आलेली अशा घटना रोज या महाराष्ट्रामध्ये पण या लोकांना साधी लाज वाटत नाही आणि अशा घटनेवर हे लोक राजकारण करतात आहे त्यांनी त्या आरोपीला एन्काउंटर केलं की त्यांनी आत्महत्या केली काय असं ते आता माननीय हायकोर्टामध्ये ते प्रकरण आता चाललेलं आहे पण जे काय अजून असली गुन्हेगार जे आहेत त्याच्यात एका म्हणजे तिरोडकर केतन चेतन नावाच्या व्यक्तीने जी हायकोर्टामध्ये जनहित याचिका टाकलेली आहे ती खऱ्या अर्थानं ती महत्वाची आहे त्याच्यामध्ये शाळेतलं संचालक मंडळ त्यांच्याच कारण की हा जो होता शिंदे नावाचा मुलगा त्याला टेम्पररी त्याला सफाई कामगार म्हणून लावलेलं होतं असे किती स टेम्पररी त्या लोकांनी लावलेले होते व्हिडिओ त्याच्यातले कसे बनवले गेले जात होते कारण की त्या मृतकाच्या वडिलांनी आणि आईने जे आरोप लावलेले आहेत असली आरोपीला माझं मदत करण्यासाठी माझ्या पोराला मारलं गेलं अशा पद्धतीचा आरोप मृतकाच्या आईवडिलांनी कोर्टामध्ये आरोप लावलेला आहे त्यामुळे ही घटना वेगळी आहे आणि ही घटना दाबण्यासाठी एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये राजकारण करताना आपण पाहतो आहे वेगळी आहे अस्लियत सामोरे नाही आली पाहिजे आर एस एस आणि बी जे पीचे नेते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांना लपवण्यासाठी या पद्धतीचं बॅनर पोस्टर बंदूक हातात घेऊन जे दाखवून जनतेची दिशाभूल केली जाते आहे आमचं तर म्हणणं आहे की जे कोणी दोषी असतील त्यांना सगळ्यांना एन्काउंटर करा तर ते करणार नाही फक्त एकाला मारलं म्हणून आम्ही सगळं आता राज्यामध्ये घटना होणार नाही अशा पद्धतीचं जे कृत्य सरकारच्या वतीने केलेलं जाते हीच खऱ्या अर्थानं आशास्पद आहे आणि सरकारला अजूनही संधी आहे गुन्हेगाराला तातडीनं पकडलं पाहिजे बदलापूर प्रकरणातले ते अजूनही फरार आहेत त्याच्याबद्दल या लोकांना लाज वाटत नाही हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न अजूनही जमीन मिळाली आहे आणि कोर्टाने सोमवारपर्यंत दखल करायला संधी दिली अजूनही सगळं ठिकाणी विरोध होते अक्षय शिंदेला आता सरकार किती लाचार आहे आणि किती केविलवाणी आहे याचं दर्शन होत आहे कोर्ट वा, वारंवार त्यांना आदेश करत आहे कोर्टाचं पालन करायला ते तयार नाही आणि आज जे काही प्रकरण गजापूरमध्ये झालेला आहे अजूनही त्या मृतांचं प्रेत अजून वाढला गेलेला नाही तर ह्या सगळ्या घटना त्याच्यावर आज मला फार काही बोलायचं नाही पण हे सरकार निर्लज्जेचं कळस ओलांडून बदलापूरच्या घटनामध्ये एकनाथ शिंदे असतील देवेंद्र फडणवीस असतील हे राजकारण करतायत हे आहे ना पुण्या मेट्रोचं आज उद्घाटन करण्यात आलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जो कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला होता त्यावरती मोदी यांनी आंदोलन देखील केलं होतं पुण्यात मात्र आज देवेंद्र फडणवीस असं बोलले की विरोधक केवळ छाती बडवत आहेत एक पिलर त्यांनी साधा उभारला नाही बांधू शकले नाहीत आणि आता ते छाती बडवत काम पूर्ण झाल्यावर फडणवीस माझा प्रश्न असा आहे की तुम्ही जे इव्हेंट करतात या अशा उद्घाटनाचा जनतेच्या पैशाचे तुम्ही काम करतात हे आपल्या घरचे तर पैसे खर्च करत नाही नरेंद्र मोदींना त्या ठिकाणी उद्घाटनाला यायचं होतं म्हणून सत्तावीस कोटी रुपयाचं पेंडॉल आणि त्यांच्या व्यवस्थेवर खर्च केला गेलेला होता ते पैसे कोणाचे आहेत त्या भाजपचे आहेत त्या एकनाथ शिंदेच्या पार्टीचे आहेत ते यांच्या घरचे आहेत जनतेच्या पैशाची उधळपट्टी करायसाठी यांना सत्तेतून बसलेले ते खोक्याचे लोक त्याचं उत्तर दिलं पाहिजे आणि अखरी महागाई वाढवून कधी नव्हे या देशाच्या लोकांना न परवडणारी महागाई तुम्ही उभी केली मी जनतेच्या खिशातले पैसे काढून जनतेवर कर्ज लादून योजना तुम्ही करतात आहेत म्हणून काही उपकार करत नाही आहे तुम्ही जनतेची लूट माजवली आहे आणि त्या लुटीतून तुम्ही आपलीच पाठ आपल्या हाताने ठोकत असाल म्हणून या पदीचं उदाहरण देण्याची गरज नाही पहिले जनतेचे प्रश्न हे महत्वाचे असतात आणि त्यांची लूट थांबवणं हे त्याच्यापेक्षा जा जास्त महत्वाचं असतं पण या सरकारला त्याचं घेणं देणं नाही जनतेच्या पैशाची उधळपट्टी हाच याचा मूळ व्यवसाय आहे आणि तिच्यातूनच आपले पाठ ठोपटायचा धंदा हे लोक करतात थोड्या दिवसाचं काम काल इलेक्शन कमिशनची आढावा बैठक झाली त्याच्यामध्ये अजूनपर्यंत तारका डिक्लेअर झाल्या नाहीत तर दुसरीकडे जे पोलीस महासंचालक आहेत किंवा होम सेक्रेटरी आहेत त्यांच्यावर ताशेरे उरले की त्यांना बंदीची जी मुदत दिली होती तीही अजून झालेली नाही याच्यावर तुम्ही काय सांगता सरकारचा दबाव प्रशासनावर एवढा आहे की त्यामुळे Yes, प्रशासन काहीच करू शकत नाही आणि निवडणूक का आयोगाने काल जाता जातो त्यांना तंबी देऊन गेलेली आहे की आम्ही तुम्हाला रिमाइंडर देऊन सुद्धा तुम्ही अधिकाऱ्यांच्या कर, बदल्या करत नसाल तर मग आम्हाला आचारसंहिता लागू दे मग आम्ही निर्णय घेऊ अशा पद्धतीचं निवडणूक आयोगाला निर्णय घ्यावा लागत असेल तर याचा अर्थ महाराष्ट्रातल्या हे जे खोकेबाज सरकार जे बसलेलं आहे धोकेबाज नाही धोकेबाज सरकार बसलेलं आहे अवकाळी सरकार बसलेलं आहे या सरकार किती मोठं करते आहे आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी हे त्याच्यातून निदर्शन असेल एकंदरीत सर्वांचं हे प्रक्रिया चालत राहणारी हे काही न संपणार आहे निवडणुकाच्या तारखा आहेत पण आमचा प्रयत्न आहे की तीस एक तारखेपर्यंत आम्ही या जागा वाटपाचा निर्णय असा आमचा एक प्रयत्न आहे बघू काय त्याला अजून दिवस लागतो त्याला शेवटचा प्रश्न लाठी बहीण योजनेचा तिसरा हफ्ता आता लवकरच फेडला जाणार आहे मुख्यमंत्री म्हणतात विरोधक केवळ टीका करायच्या आम्ही काही त्याला लाडल्या बहिणींचा काही उल्लेखच करत नाही आम्ही तर त्याचं स्वागत केलेलं आहे यांनाच आहे यांनाच अशी परिस्थिती आहे की लाडल्या बहिणींचा हप्ताही द्यायलाच पैसे राहिले नाही कर्मचाऱ्याचे पगार द्यायलांचे जो पैसे राहिले नाही अशी परिस्थिती आज आहे विकासा तर काही सांगताच येत नाही आता सगळे गड्ड्यांचंच महाराष्ट्र झालेलं आहे म्हणजे कुठेही गेलं आज महाराष्ट्रामध्ये तर गड्ड्यातूनच जावं लागतं एवढा मोठा विकास केलेला चालता ट्रक सरळ रस्त्याच्याच आतमध्ये घुसून जातं एवढा मोठा विकास महाराष्ट्रात झालेला आहे त्यामुळे यांच्या विकासाची अकलीची तारे जी आहे ते आपल्याला सगळ्याला महाराष्ट्राच्या जनतेला पाहायला मिळत आहे विकास कुठला झालेला आहे तर विकास या महायतीमधले हे भ्रष्ट लोक यांचा विकास झालेला आहे असं चित्र आपण पाहतो आहे त्यामुळे लाडक्या बहिणीच्या योजनेच्या बद्दलचं काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे आम्ही त्या योजनेचं स्वागत करतो पण याच्यापेक्षा जास्त पैसे अजून द्यायला पाहिजे होते अशी आमची भूमिका आहे चला प्रश्न सर एकंदरीतच महाविकास आरोप आहे सरकारकडे कारण त्यांना मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्यावर महाविकास आघाडीमध्ये मिसअंडरस्टँडिंग कुठली मिसअंडरस्टँडिंग नाही आहे आम्ही तिघांनी पण शरद पवार जी असतील जी असतील फ्री असेल आम्ही सगळ्यांनी सांगितलं की महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही जनतेच्या समोर जाऊ आणि महाराष्ट्राची जनता आम्हाला आशीर्वाद देणार तर ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेने किती यांनी मोदी मोदी केलं तरी ऐकले नाही तसंच आता एकनाथ शिंदे आणि फडणवीस काही मोठा इशू नाही आहे महाराष्ट्रातील जनतेसाठी त्यामुळे आजही मोदी आणि अमित शहा जेवढं महाराष्ट्रामध्ये दौरे करतील तेवढाच महाविकास आघाडीला फायदा होणार आणि महाराष्ट्रामध्ये बहुमताचं सरकार हे महाविकास आघाडीचं चेहरा या? चेहरा यांच्या जो कुठं चेहरा आहे धोक्याचा चेहरा आहे यांच्या धोक्याचा चेहरा आहे अवकाळी आहे सकाळी जातो मुख्यमंत्री सांगतो चॅनलला की मी मुंबईतले सगळे सफाईमध्ये मी स्वतः भाग घेतला मी स्वतः लक्ष घातलं आणि संध्याकाळी चार वाजता मुंबईत पाण्याखाली तुंबून जातो म्हणजे यांचं हा चेहरा असेल तर बिलकुल आम्हाला चालतं आमचा चेहरा महाविकास आघाडीचा आहे महाविकास आघाडी म्हणून आम्ही पुढे जाऊ रामदास आठवले शेवटचा प्रश्न की राहुल गांधींचं जे वक्तव्य आहे त्याचा फायदा येणाऱ्या निवडणुकीत बीजेपी आणि मित्र पक्षांना होत आहे रामदास आठवले काय म्हणतात मला माहिती नाही आणि कोणा बाजूने नाही स्टंडा सठवले साहेब पुणाच्या बाजूने हेच कधी कधी कळत नाही त्यामुळे मी त्यांच्यावर टाइम प्रतिकर देनो बरोबर सर हिंदी में और सीट को और भी में एकदम जुरिटी है इस चीज और एक तारीख को हमारी मीटिंग होगी उसमें हम लोगों की सीट से सर क्लियर हो जाएगा कोई प्रॉब्लम नहीं मुख्यमंत्री के चेहरे को तो लेकर महाविकास अगाड़ी करके हम लोग आगे जाएंगे यही हमारा डिसाइड हुआ तो इसलिए उसमें भी कोई प्रॉब्लम पुणे में मोदी ने दौरा रद्द हुआ आज है उसको लेकर ये इवेंटबाज सरकार है नरेंद्र मोदी की हो या महाराष्ट्र की खोखे की सरकार ये इवेंटबाज सरकार है जनता के पैसे के नोट इस तरह के इवेंट कर रहे हैं और महाराष्ट्र जनता ये सब से परिचित है चुनाव लगने दो चुनाव के बाद ये सरकार की क्या हालत चिंता करती है वो आप देख रहे सर कल तो, इलेक्शन कमीशन की बैठक हुई थी दो दिन लेकिन जो इलेक्शन कमीशन के आदेश थे उसका पालन कहीं नहीं हुआ जिसकी वजह से जो महाराष्ट्र पुलिस डीजी है या होम सेक्रेटरी है उनको काफी कुछ सुनना पड़ा बिल्कुल है क्योंकि महाराष्ट्र की जो सरकार है ये सरकार असंवैधानिक सरकार है और ये मनमानी कर रही है आशाश व्यवस्था में किसी के भी नहीं चल रही है चुनाव आयोग ने पहले भी इन लोगों को खत लिखकर बताया था कि ये तीन साल पूरे होने वाले अधिकारी को सब वहाँ से हटाओ। पर ये जो सरकार है सरकार का दबाव जो है वो बहुत ज़्यादा है और उसी का परिणाम है कि कल चुनाव आयोग को इनको हटाना पड़ा अगर ये नहीं सुने तो चुनाव आयोग ने यह भी कहा है कि आचार संहिता के बाद हम ही लोग एक्शन लेंगे सर का है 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 लाठी के विपक्ष जो वो विरोध विरोध कर रही है। तो हम लोग कोई उसके बारे में चर्चा नहीं करते हमने कभी बोला भी नहीं हमने तो यहाँ तक कहा कि इसका स्वागत करते हैं और ये पैसे थोड़े ज्यादा देना था यह भी हमने कहा तो क्यों इनको ये इवेंटबाजों को इस तरह का लगता है जो सरकार में बैठे हैं हम विरोध कर रहे हैं हमने कोई विरोध नहीं किया लेकिन इनकी परिस्थिति ऐसी है कि इनको आने वाले दिनों का हक्का देने के लिए पैसे नहीं कर्मचारी के पगार देने के लिए पैसे नहीं और जो विकास के नाम से इन लोगों ने जो अपना हवा बनाई थी अब पूरा महाराष्ट्र में आप देखोगे तो सब गड्ढे गड्ढे के रस्ते ऐसे चीज़ें बन चुकी है किसानों के देने के कि, किसानों को देने के लिए पैसे नहीं है पूरा हंड्रेड परसेंट महाराष्ट्र में दुष्काल की परिस्थिति है उनको भी देने के लिए पैसे नहीं है कर्मचारी को दे पगार देने के लिए पैसे नहीं है नए कर्मचारी भरने के लिए इनके पास व्यवस्था नहीं है तो ये जो परिस्थितियाँ महाराष्ट्र में बनी हुई है और महंगाई पर महंगाई बढ़ाए बढ़ाए जा रहे हैं और ये परिस्थिति आज महाराज में इसलिए लाडली बहना के नाम से जो बचना चाहते हैं लेकिन लाडली बहना भी इनको नहीं बचेंगे क्योंकि इनने जिस तरह से उनके बच्चों का नुकसान किया है पढ़ाई में भी नुकसान किया है उनके नौकरियों में नुकसान किया है किसानों का जिस तरह से नुकसान किया है महंगाई बढ़कर उनको बर्बाद किया है इसलिए लाडली बहना भी इनको छोड़ेंगे इनको सत्ता से बाहर करके शांति से शांत तो हो गया हमारी में यही हमारा चेहरा रहेगा आखिरी सवाल ये है की कि, आज कितने सीटों को लेकर बात अटकी है महाविकास मार, तीस और एक तारीख को आपको पता चलेगा हम उसमें से आपको जब तीनों मिलकर शरद पवार जी और मैं आपके सामने आगे बताएंगे